एक अतिशय आणि धक्कादायक अशी घटना पुढे आली आहे. लेकीच्या लग्नाचे चार दिवस शिल्लक असतानाच बापानंच मुलीवर गोळ्या झाडल्या आहेत. या घटनेनं मोठी खळबळ निर्माण झाली आहे. घरात लग्नाची तयारी सुरू होती, पाहुणे मंडळी घरात होती, मात्र अचानक धाड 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 अशा बंदुकीतून गोळींचा आवाज आला आणि लग्नाला चार दिवस शिल्लक असताना बापानंच लेकीचा खून केलाय. ही घटना ग्वाल्हेरमधील आहे. घटनेची माहिती मिळताच ग्वाल्हेरचे एस पी धरमवीर सिंग हे घटनास्थळी पोहोचले. हैराण करणारं म्हणजे मुलीनं अवघ्या दोनच दिवसापूर्वी सोशल मीडियावर एक व्हिडिओ शेअर केला होता. तिनं त्यात म्हटलं होतं की माझं नाव गुर्जर असून माझ्या आईवडिलांचं नाव महेश गुर्जर आणि ममता गुर्जर आहे. मी आदर्शनगरची रहिवासी आहे आणि तिने म्हटलंय की माझं एका मुलावर खूप प्रेम आहे. माझ्या घरच्यांनी अगोदर आमच्या लग्नासाठी होकार दिला, मात्र आता ते नकार देत आहेत आणि दुसऱ्या व्यक्तीसोबत लग्न करण्यासाठी दबाव टाकतायत. मला रोज मारहाण केली जाते, जीवे मारण्याची धमकी दिली जाते. मी ज्याच्यावर प्रेम करते त्याचं नाव भिकम मावई आहे, तो आग्राचा रहिवासी आहे. तिने या व्हिडिओमध्ये म्हटलंय की मला काही झालं, माझा मृत्यू झाला तर याला पूर्णपणे माझे कुटुंबीय जबाबदार असतील. आणि हे म्हणताना ती व्हिडिओमध्ये सहा वर्षापासून आपलं नातं असल्याचं सांगते आहे आणि दुसऱ्यासोबत लग्न करण्याची इच्छा नसल्याचंही सांगतेय. तर मुलगी सतत लग्नाला नकार देत असल्यानं वडील महेश गुर्जर यांना राग आला आणि त्यांनी अनेकदा मुलीला समजावून सांगण्याचा प्रयत्न केला, मात्र ती राजी होत नसल्यानं रागाच्या भरात त्यांनी थेट आपल्या लेकीवरच गोळीबार केलाय. काही वेळापूर्वीच त्यांच्यात आणि मुलीत वाद झाला होता. महेश गुर्जर यांना पोलिसांनी अटक केली आहे. लेकीवर गोळी झाडल्यानंतर ते कुठेही पळून गेले नाहीत. बराच वेळ एकाच जागेवर बसून असल्याचं देखील सांगितलं जात आहे.